मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर. माय महानगर लाईव्हवर तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. निमित्त आहे ओले आले हा मराठी चित्रपट येतोय आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये आपले सगळ्यांचे आवडते कलाकार Nana Patekar काम करतायत. Nana Patekar म्हटल्यानंतर उत्सुकता आपोआपच निर्माण होते.
बोल.
ओले आले या नावातच मोठी गंमत आहे.
मस्त आहे ना, गंमत आहे की नाही? काय असेल नेमकं, काय कारण असेल ते नाव?
येस.
तुला कळतं अदमास काय आहे?
आता नाही,
मग नाही नाही, ते कळू नये म्हणूनच ते नाव ठेवलेलं आहे.
पण मग नाना समजून घ्यायचं आहे की ओले आले मधली गंमत काय आहे ना.
ती पण मग एकदा तरी ती तुला सिनेमा बघावा लागेल आणि तू एकदा बघितलास की अजून दोनदा पाहशील याची मला खात्री आहे. अतिशय वेगळी गोष्ट घेऊन फार सुंदर लिहिली आहे, फार छान दिग्दर्शित विपुलनी केली आहे आणि सगळं उत्तराखंडमध्ये मागे तो सगळा निसर्ग आणि त्याच्यात खूप अशी वळणं घेत असलेली, म्हणजे जशा त्या त्या डोंगरातल्या वाटा जशा आहेत तशा अनेक वळणाच्या, तशा कथेलाही अशी खूप वळणं आहेत. आणि हसता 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 तुम्हाला खूप रडवेल हा सिनेमा. खूप सुंदर केला.
बाप आणि मुलाची कथा आहे ही आणि याच्यातली गंमत नक्की सिद्धार्थ बरोबर काय अनुभवली नाना?
हो, फार सुंदर. तो तर काही मला मल्हार आणि त्याच्यामध्ये काही फरक नाहीच आहे. मुलाचा आहे तो, तो काय सायली काय, ही मुलासारखीच ती सगळं. म्हणजे त्यांना खूप जवळही घेतलं, त्यांना ओरडलोही. सरते शेवटी तुम्ही कामामुळे एकत्र येता, त्या कामामध्ये तुम्ही जीव टाकणार नसाल तर मग काय गंमत आहे. म्हणजे तसं नाही त्यांनी केलं कधी, पण कधीतरी एखादं कुठंतरी किंवा माझा हिकटपणा असायचा, पण इतकी मजा आली करत असताना. बरं, ती गंमत अशी आहे की तिथे काही फार मोठी हॉटेलं वगैरे नाही आहेत ना. म्हणजे ज्यावेळी आम्ही देहरादून वगैरेला राहत असू त्यावेळी आम्ही छान हॉटेलमध्ये राहिलो, पण आतमध्ये डोंगरामध्ये असताना तंबूमध्ये सुद्धा राहिलो आम्ही. बरं, बाजूला सगळं राखीव जंगल, इतकी अस्वलं, इतके बिबटे, तर त्यामुळे रात्री झोपताना कळायचं नाही की काय कुठून कोण काय आलं तर. पण कामाची झिंग इकडे इतकी होती की म्हणजे भीती वगैरे काही वाटण्याचा काही संबंधच नव्हता. मस्त मजा आली.
बरं, या निमित्ताने आहे ना पत्रलेखन ही एक वेगळी गोष्ट सगळ्यांना बघायला मिळाली. दर्शकांना आम्हाला जाणून द्यायचं आहे की कोणाकोणाला पत्र लिहिली नानाने?
नाही, मी सगळ्यांनाच लिहिलेले आहेत अगदी, म्हणजे जाणीवपूर्वक. तुला माहिती नाही आता त्याच्यामध्ये मग त्यातली थोडीशी पळवाट काढावी लागते, पण पत्र किती लिहिली असतील हे आता त्या हे करा, 12 लाख आहेत पत्र.
अरे बापरे.
12 लाख ऑथेंटिक ॲड्रेसेस त्यांना पत्र गेलेली आहेत. आणि मी जाणीवपूर्वक ते की हा आपल्याकडे खरंच मराठीला तेवढं पब्लिसिटीचं बजेट नाही रे.
आणि आपण कसं जाणीवपूर्वक हिंदी सिनेमे जाणार बघणार मराठी मंडळी, पण मराठी नाही बघणार. पण अर्थात त्याला तुमची त्या तितक्या क्वालिटीची ती कथावस्तू असायला पाहिजे, सिनेमा असायला पाहिजे. आणि ह्याची मी तुम्हाला खरंच खात्री देतो. मला असं नाही आवडत, वाईट असताना मी सांगतो की मला बरं वाटलं, तुम्हाला वाटतं की नाही बघा असं मी म्हणतो. पण इथे मी जाणीवपूर्वक सांगतो की तुम्हाला नक्कीच तुम्ही हा बघा, तुम्हाला आवडेल. आणि खात्रीने सांगतो की तुम्ही कमीत कमी 3दा हा सिनेमा पाहणार. पहिल्यांदा एकदा, मग नाही आत्ता जाऊया, मग पुन्हा मित्रांबरोबर जाऊया, मग कारण त्याची गोडी समान अवीट आहे तो सिनेमा. आणि असलं वाचटपणा मी कधीच कुठल्या सिनेमामध्ये केलेला नाही. म्हणजे अक्षरशः सुटलो होतो मी, मजा कर छान.
नाना, या चित्रपटाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. 5 जानेवारीला नेमकं वाढदिवसाच्या मोक्यावरती हा सिनेमा आहे.
हो, वाढदिवस 1 तारखेला, 74 सुरू होईल. पण ते ठीक आहे, 74 काय आणि 75 काय, त्यांनी काही फरक पडत नाही. पण हा सिनेमा लोकांना आवडेल हे मला आधी आत्तापासून मला माहिती असल्यामुळे मला खरंच आनंद आहे. कधी एकदा रिलीज होतं आणि तुम्ही पाहताय असं होतं ते. बघ तू, मी आत्ता तुला म्हणतोय हे, तू म्हणले नाना तुम्ही म्हणाला ते अगदी खरं झालं. अजून एक गोष्ट मी मगाशी सुद्धा इंटरव्ह्यूमध्ये बोललो नाही आहे, म्हटलं मी ते सिनेमा सुरू झाला 1-2 आठवडे झाल्यानंतर मग मी ते बोलेन की मी हे भाकीत केलं होतं त्यावेळी, आणि ते काय भाकीत आहे मी ते त्यावेळी सांगेन.
क्या बात आहे.
पुन्हा एकदा आपण बोलू नक्की.
नक्की खूप खूप शुभेच्छा.
Thank you bye. Thank you.